श्री विनायक सुझुकी कुडाळ स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
दोडामार्ग तालुक्यातील विविध समस्यांबाबत ठाकरे शिवसेनेनं ढोल बजाव आंदोलन केलंय. पाहूयात.
त्या त्यासाठी सुद्धा पंचनामे करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आहे. ह्या संदर्भात सुद्धा तुम्ही मार्गदर्शन जिल्हाधिकाऱ्यांचं घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती.
शेतीचे पंचनामे कृषी विभागाकडून करण्यात येते. मी त्यांना सांगते आणखी.
काही ठिकाणी रस्ता आहेत. आता ह्याचा जो रस्ता आहे बीजकर आणि आपला दोडामार्ग बीजकर, त्या धोकादायक झाडं आहेत त्यांची. ते बांधकाम विभागाला आम्ही वेळोवेळी सांगितलं आहे, पण तुमच्याकडून जरा सूचना दिल्या तर चांगलं होईल.
ते पण मी त्यांना कळवलेलं आहे आधी.
हां, कारण तो रस्ता बांधकाम विभागाकडे नाही आहे, दुसऱ्या M I D सीमध्ये.
M S R D C.
त्यामुळे तो
आज हे प्रायोगिक तत्वावर आमचं आंदोलन आहे.
उद्या मोर्चा येणार.
तर तहसीलदार स्वतः एकदा आठ दिवसामध्ये हजर राहिले नाही तर गणपतीनंतर फार मोठा संघटनेचा जिल्हा स्तरावर आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे तो यावेळी, आणि जर आला तर त्याचं संपूर्ण जबाबदारी ही महसूल विभागाची राहील. काल सुद्धा मी स्वतः महसूल मंत्र्यांशी चर्चा केली. महसूल मंत्र्यांनी सांगितलं की येत्या दोन दिवसामध्ये तहसीलदारांची मी नियुक्ती करत आहे. तशा प्रकारची जर नियुक्ती झाली, त्याचबरोबर ऑफलाईन संदर्भात सुद्धा मी बोललेलो आहोत, तर झाली तर आमचा काही विषय नाही आहे तुमच्याशी. मात्र जर झालं नाही तर गणपतीनंतर मात्र फार मोठं आंदोलन संघटनेमार्फत आम्हाला दोडामार्ग तालुक्यासाठी करावं लागेल.
या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
महत्त्वाचा विषय, चार कार्यालयांसमोर आज आम्ही ह्या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती आंदोलन करत आहोत. महत्त्वाचा विषय आहे की दोडामार्ग तहसीलदार हे पद गेल्या सात ते आठ महिन्यापासून ह्या ठिकाणी रिक्त आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये हाल दोडामार्गवासियांना सहन करावे लागत आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा संघटना पातळीवरती महसूल मंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. स्वतः पालकमंत्र्यांनी ज्यावेळी आम्ही तहसीलदारांना शोधून आणा एकावन्न हजारचं बक्षीस लावलेलं होतं, त्यावेळी सुद्धा पालकमंत्र्यांनी स्वतः ह्याच्यामध्ये लक्ष घालून येत्या दोन दिवसामध्ये आम्ही तहसीलदार ह्या ठिकाणी आदेश काढू अशा प्रकारचं बोललेलं होतं. मात्र सरकारचं सुद्धा आज अधिकारी ह्या ठिकाणी ऐकायला तयार नाही आहेत. मग अशा वेळी जनतेनं करायचं काय? शेवटी आमच्याकडे वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण ह्या तत्वावर संघटना चालत असल्यामुळे आज आम्हाला ह्या ठिकाणी ढोलबाजा आंदोलन करावं लागत आहे. आम्ही आमची जी मागणी आहे ती ह्या ठिकाणी नायब नायब तहसीलदार मॅडम समोर ठेवलेली आहे. आमची एवढीच विनंती आहे की तहसीलदार नियुक्ती संदर्भात काल सुद्धा मी महसूल मंत्र्याशी आमची चर्चा झाली, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येत्या लवकरच आपण तहसीलदारची नेमणूक करू. मग सध्याच्या सरकारवरती कुठल्याही प्रकारची आमची विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे आम्हाला ह्या ठिकाणी आम्हाला कार्यकर्त्यांना घेऊन ढोल बजाव आंदोलन करावं लागत आहे. मात्र आमच्या मागण्या जर येत्या काळामध्ये त्यांनी मान्य केल्या नाही तर मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आंदोलन होईल. आज ह्या ठिकाणी पर्जन्यवृष्टी होत असताना शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे केले पाहिजे. ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपल्या पीक पाण्याची नोंद ही ऑनलाईन त्यांनी शासनाने ठेवलेली आहे. मात्र दोडामार्ग तालुका हा ग्रामीण आहे, दुर्गम आहे. ह्या ठिकाणी नेटवर्कची सुविधा नसल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ऑफलाईनची पीक पाण्याची नोंद होण्यासाठी संदर्भात सुद्धा शासनाने विचार करावा, ही सुद्धा आम्ही माग-, मागणी या ठिकाणी शासनाकडे ठेवलेली आहे. मला खात्री आणि विश्वास आहे येत्या काही दिवसामध्ये ही सर्व मागण्या आमची मान्य होतील आणि मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन संघटनेच्या मार्फत केलं जाईल.
या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या प्रमुख पदाधिकारी पदाधिकाऱ्यांच्या वतीने तहसीलदार, वन विभाग आणि वीज वितरण या कंप या कार्यालयावर आज आंदोलन आम्ही केलं आहे, ढोलबजा आंदोलन केलेलं आहे. हा फक्त ट्रेलर आहे, येणारा पिक्चर बाकी आहे. म्हणजे जर या समस्या जर सुटल्या नाही, ज्या आता सांगितल्या जिल्हा प्रमुखांनी अनेक समस्या सांगितल्या आहेत, अनेक समस्या दोडामार्गमध्ये भेडसावत आहेत, त्या समस्या जर सुटल्या नाही तर येणाऱ्या गणपतीनंतर या ठिकाणी मोठा मोर्चा जिल्हास्तरावर आम्ही काढणार येणार आहे. अनेक समस्या आज दोडामार्गाला येथील जनतेला सहन कराव्या लागतात. महसूलच्या अनेक ज्या समस्या होत्या त्या संदर्भात जिल्हा आपल्या जिल्हा प्रमुखांनी नायब तहसीलदारांनी सांगितलं आहे. गेली अनेक महिने या ठिकाणी तहसीलदार नाही आहे. काल जिल्हा प्रमुख महसूल मंत्र्याशी भेट घेऊन या संदर्भात त्यांची चर्चा करून आठ दिवसात तहसीलदार यांची नेमणूक करणार असं सांगितलेलं आहे. अनेक समस्या आहेत, पण त्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नेहमी जनतेच्या सोबत आहे, जनतेसोबत राहणार आणि येणाऱ्या काळातही हा या जर समस्या सुटल्या नाही तर पुन्हा एकदा आम्ही मोठा मोठा मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत.
आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोडामार्गचे पदाधिकारी या ठिकाणी आले होते. दोडामार्ग तहसील कार्यालयात त्यांनी ढोल बजाव आंदोलन केलं आणि तहसीलदार डायरेक्ट थेट त्यांनी सांगितलेलं आहे की सरकार ज्या प्रकारे हे वाक्य करतोय ते योग्य नाही आहे. इथल्या नागरिकांना प्रत्येक कामासाठी दिरंगाई होते, प्रत्येक अधिकारी या ठिकाणी नसल्यामुळे हे सर्वसामान्य जनतेला त्रास सहन करावा लागतोय. येत्या दिवस येत्या काही काळात या ठिकाणी तहसीलदार किंवा अन्य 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 काही प पदे आहेत ती भरली नाहीत तर या ठिकाणी भव्य आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असं त्यांनी आता शिवसेना जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी किंवा ता-, दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गौर यांनी सांगितलेलं आहे. तर यापुढचं ब-, सरकार या ठिकाणी अधिकारी देतील की नाही की शिवसेना उ-, उ-, उभा उबाठाचे या ठिकाणी भव्य आंदोलन पाहावे लागेल. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.